नमस्कार. आज आपण एका खास व्रताबद्दल जाणून घेणार आहोत, पुत्रदा एकादशी. हे व्रत संतती सुखाच्या इच्छेने केलं जातं. पण मग प्रश्न येतो की हे व्रत नक्की कसं करायचं, याचे नियम काय आहेत? काळजी करू नका, आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की हे व्रत पाळायचं तरी कसं? चला आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे या व्रताच्या नावाचा अर्थ काय आहे तिथपासून ते अगदी शेवटच्या विधीपर्यंत प्रत्येक गोष्ट टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
कोणतीही परंपरा समजून घ्यायची असेल ना, तर तिच्या मुळाशी जाणं खूप महत्त्वाचं असतं. चला तर मग सगळ्यात आधी पुत्रदा एकादशी या नावाचा नेमका अर्थ काय आणि त्यामागे काय महत्त्व दडलंय ते जाणून घेऊया.
बघा, नावामध्येच या व्रताचं सगळं सार दडलेलं आहे. पुत्रदा याचा सोपा अर्थ होतो पुत्र देणारी, किंवा आपण असं म्हणू शकतो की संतान देणारी. आणि या श्रद्धेमुळे ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं.
ठीक आहे, अर्थ तर कळला, पण मग व्रताची सुरुवात नक्की करायची तरी कशी? तर त्यासाठी सकाळचे काही महत्त्वाचे विधी आहेत जे या व्रताचा पाया आहेत असं म्हणायला हरकत नाही. चला पाहूया ते नेमके कोणते आहेत.
इथे तुम्ही बघू शकता, व्रताची सुरुवात या 5 सोप्या पायऱ्यांनी होते. पहिली पायरी आहे सकाळी लवकर उठून स्नान करणं आणि देवाची पूजा करणं. त्यानंतर घरात शंखनाद करायचा. त्याने काय होतं तर एक सकारात्मक ऊर्जा येते. मग पवित्र स्तोत्रांचं पठण करायचं आणि शेवटी आपल्या तुळशीजवळ दिवा लावून तिला प्रदक्षिणा घालायची. झाले सकाळचे विधी पूर्ण.
आता मनात प्रश्न येईल की कोणती स्तोत्र म्हणायची, तर त्यासाठी दोन मुख्य स्तोत्र आहेत. पहिलं आहे विष्णू सहस्रनाम, जे भगवान विष्णूची कृपा मिळवण्यासाठी पठण केलं जातं, आणि दुसरं संतान गोपाल स्तोत्र, जे नावावरूनच कळतंय की खास संतान प्राप्तीच्या आशीर्वादासाठी आहे.
सकाळचे विधी तर झाले, पण मग दिवसभरात काय करायचं? या व्रतामध्ये आहाराचे काही विशेष नियम आहेत बरं का. चला तेही नीट समजून घेऊया. आहाराचे नियम अगदी सोपे आहेत. दिवसभर फलाहार म्हणजे फळं किंवा सात्विक अन्न घ्यायचं. सात्विक म्हणजे शुद्ध आणि पचायला हलकं असलेलं जेवण. पण एक गोष्ट मात्र कटाक्षाने टाळायची, ती म्हणजे कांदा आणि लसूण. आता असं का? कारण आपल्या शास्त्रानुसार हे पदार्थ तामसिक मानले जातात, म्हणजे ते आपल्या मनात चंचलता वाढवतात. आणि व्रतामध्ये तर मन शांत ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं असतं, नाही का?
दिवसभराचे नियम पाळल्यानंतर आता आपण ह्या व्रताच्या समारोपाकडे आलो आहोत. हे व्रत पूर्ण कसं करायचं आणि या श्रद्धेचा फळ काय मिळतं हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
इथे एक गोष्ट लक्षात घ्या. हे व्रत त्याच दिवशी संपत नाही, तर दुसऱ्या दिवशी त्याची सांगता होते. त्यासाठी ब्राह्मणांना भोजन देणं आणि आपल्या शक्तीनुसार काहीतरी दान करणं हे दोन महत्वाचे विधी आहेत. हे सगळं झाल्यावरच उपवास सोडून व्रताची खऱ्या अर्थाने समाप्ती केली जाते.
आणि हो, हे सगळे विधी केवळ करायचे म्हणून करायचे नाहीयेत, तर ते पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायचे आहेत. कारण असं मानलं जातं की जेव्हा आपण पूर्ण मनाने एखादी गोष्ट करतो, तेव्हाच तिचं खरं फळ आपल्याला मिळतं.
या व्रताचा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा लाभ जो मानला जातो तो म्हणजे संतानसुख. ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानलं जातं आणि हीच या व्रतामागील मूळ श्रद्धा आहे.
संतानसुखाच्या आशीर्वादासोबतच या व्रताचा आणखी एक मोठा आध्यात्मिक फायदा आहे असं सांगितलं जातं, तो म्हणजे आत्मिक शुद्धी. अशी श्रद्धा आहे की या व्रतामुळे आपल्या हातून नकळतपणे घडलेल्या पापांचा नाश होतो आणि आपलं मन शुद्ध होतं.
तर या व्रताच्या निमित्तानं एक विचार मनात येतो की श्रद्धा आणि परंपरा आपल्या दैनंदिन जीवनाला कशा आकार देतात, त्यांचा आपल्या जगण्यामध्ये नेमकं काय स्थान आहे, यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.